श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण एखाद्याने जर आपल्याकडे पैसे मागितले तर आपण पुढचा मागचा विचार करत नाही. त्याने थोडं गयावया केलं किंवा थोडंसं आपल्याला भावनिक याच्यामध्ये घेतलं आणि सांगितलं की बाबा रे मला अशी अशी गरज आहे, मला उसनेवारी पैसे दे, मी तुला किती आठ दिवसात देतो, दहा दिवसात देतो किंवा महिन्याभरामध्ये देतो असं म्हणतात आणि आपल्याकडनं पैसे घेतात. भले आपल्या आपली आणीबाणीची वेळ असो तरीही आपण काय पाहतो की त्या समोरच्या व्यक्तीचा वेळ प्रसंग पाहतो आणि त्या व्यक्तीला आपण आपल्या अडचणीच्या वेळेतही त्या व्यक्तीची अडचण ओळखून आपण त्याला मदत करतो, त्या व्यक्तीला आपण गरजेला धावून जातो आणि आपल्याकडे जे काही पैसे वगैरे असतील जे इथे तिथे कुठे ठेवलेले ते सर्व काढून त्या व्यक्तीला देतो. आणि ज्या वेळेस आपल्याला गरज असते किंवा आपलेच पैसे आपल्याला परत त्याच्याकडे मागायचे असतात त्यावेळेस तो बोलतो, अरे आत्ता नाही रे, नंतर देतो ना रे, मी काय कुठं पळून चाललोय का, माझ्याकडे पैसे आले मी देणारच आहे ना, तो असं काय करतो, आता सध्या माझ्याकडे नाही, म्हणजे एक ना हजार बहाणे तो आपल्याला देतो. परंतु असं होतं ना की आपल्याला ही गरज असते आणि आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्यासारखे मागावे लागतात, तरीही आपले पैसे आपल्याला मिळत नाही. तर तुमच्याही बाबतीत असं घडत असेल, तुमच्याही बाबतीत असं घडलं असेल आणि तुमच्याही बाबतीत असं घडण्याची शक्यता असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करा. तुमचे अडकलेले पैसे तो समोरचा व्यक्ती स्वतःहून तुम्हाला आणून देईल, तुम्हाला मागायचीही गरज पडणार नाही. इतका जालिम असा उपाय आहे. कितीही तुमचे पैसे असू, भलेही दहा रुपये असो किंवा लाख रुपये असो, प्रत्येकाचा पैसा हा पैसाच असतो. प्रत्येकाचा पैसा हा वेळेला जो कामी येतो तो गरजेचा असतो आणि प्रत्येक समोरच्या व्यक्तीनेही ते जाणलं पाहिजे की बाबा रे आपल्याला याने आपल्या या या वेळेस मदत केली होती, त्याच्याकडे पैसे आले होते, त्याने भलेही थोडे थोडे जरी करून दिले तरी आपल्याला काही वाटणार नाही. पण काही लोक असे असतात की पैसे घेऊन पळ काढतात आणि परत आपण फोन जरी केला, आपण त्यांना भेटायला जरी गेलो तरीही ती लोकं तोंडही दाखवायला मागत नाहीत. तर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा, हा तोडगा करा. हा जर तोडगा जर तुम्ही केला, हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित तुमचे अडकलेले पैसे लवकरात लवकर निघून येतील. तसेच तुमचं कर्जाचे हप्ते वगैरे जे असतील ते कर्जही नील व्हायला तुम्हाला या उपायामुळं मदत होईल. त्याचप्रकारे तुमचे जे काही लोन वगैरे देणदाऱ्या वगैरे जे काही असेल ते प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायलाही तुम्हाला या उपायामुळं मदत होईल. तर उपाय तोडगा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती भेटेल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तो उपायासाठी प्रथमच सांगते साहित्य काय लागणार आहे. आपणा सर्वांना इलायची माहिती आहे. काही ठिकाणी इलायची म्हटलं जातं, काही ठिकाणी वेलदोडा म्हटलं जातं, तर काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं. तर तर जी हिरवी इलायची आहे, हिरवी वेलची आहे, हिरवा वेलदोडा आहे, तो एकच तुम्हाला लागणार आहे. फक्त घेताना ही काळजी घ्या की तो तुटलेला फुटलेला नसावा, व्यवस्थित हिरवागार असा एकच वेलदोडा तुम्हाला भरीव एक वेलदोडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे एक शाबित लवंग. आता शाबित लवंग म्हणजे काय, तर ज्या लवंगेचा पुढं पूर्ण फूल आहे, एक बोंड पुढं आहे, तिला शाबित लवंग म्हणतात. तुटलेली फुटलेली लवंग घ्यायची नाही, तर शाबित एकच लवंग तुम्हाला लागणार आहे. हे दोन्हीही साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे पिवळ्या रंगाची एक छोटीशी पोटली. अगदी हाता एवढी असेल तरी चालेल किंवा एवढी एवढी जरी भेटली तरीही चालेल, किंवा पोटली नाहीच भेटली तर तुम्हाला साधा पिवळ्या रंगाचा एखादा रेशमी किंवा साधा कपडा जरी भेटला तरीही चालेल. पोटली कुठे भेटते, तर पोटली पूजेचे साहित्याचं जे दुकान आहे तिथे तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. पोटली नाही भेटली तर कपडा जो आहे त्याचा त्याची जरी तुम्ही घरी हाताने शिवून जरी पिशवी सुई धाग्याने जरी बनवली तरीही चालेल, किंवा नाही बनवली अगदी कपडा जरी घेतला तरी चालेल. तर काय करायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे सकाळी उपाय करणार असेल तर निश्चित स्वच्छ स्नान वगैरे केलेलं असेल. जर दिवसभरात कधीही करणार असेल तर उपाय करण्यापूर्वी तुम्हाला स्नान करावेच लागेल, हातपाय धुतलेले चालणार नाही, स्वच्छ स्नानच करावं लागेल. उपाय हा तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे, कारण हा उपाय लक्ष्मी मातेचा आहे आणि लक्ष्मी माता ही धनाची देवता आहे. लक्ष्मी माता ही धनधान्य देणारी देवता आहे आणि लक्ष्मी मातेचे सर्व उपाय आपण हे शुक्रवारीच करतो, म्हणून हा जो उपाय आहे हा शुक्रवारीच करायचा आहे. कारण लक्ष्मी मातेला आपल्याला स्थिर करायचा आहे, म्हणजेच आपल्या घरातील जो काही पैसा आहे तो आपला बाहेर गेला नाही पाहिजे, बाहेर गेलेला आपला पैसा पुन्हा त्याच्या जागी स्थिर होण्यासाठी आला पाहिजे. यासाठी आपल्याला लक्ष्मी मातेला आव्हान करायचं आहे, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे, म्हणून हा उपाय करायचा आहे. म्हणून हा उपाय शुक्रवारी, कोणत्याही शुक्रवारी करू शकता. फक्त ज्यावेळेस तुम्हाला पिरियड, सुतक आणि विटाळ नसेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करा. तर काय करायचं आहे, स्नान वगैरे झाल्याच्या नंतर एक आसन घ्या, आसन घेऊन देवघराच्या समोर बसा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्या, दोन वातीची एक वात करा आणि शुद्ध गाईचं तूप टाकून तो दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर दोन अगरबत्ती लावून घ्या, धूप असेल तर धूपही लावून घ्या आणि सर्व जे साहित्य सांगितलं तुम्हाला, एक लवंग, एक एक इलायची आणि पिवळ्या रंगाचा कपडा. यावरती जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी जरी शिंपडलं तरीही चालेल, तेही नसेल तर गोमूत्र तर निश्चित आपल्या सर्वांच्या घरात असतं, थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे साहित्य आहे हे साहित्य तुम्हाला एक लवंग आणि एक इलायची प्रथम तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक मंत्र सांगते. मंत्र महालक्ष्मीचा अतिशय प्रिय असा मंत्र आहे, ओम महालक्ष्मीये नमः. लवंग आणि इलायची हातावरती ठेवायचे आणि ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतरनं हे जे साहित्य आहे दोन्ही पण इलायची आणि लवंग हे अभिमंत्रित होतात आणि हे अभिमंत्रित झालेले इलायची आणि लवंग तुम्हाला काय करायचं आहे, जो तुम्ही कपडा घेतलाय किंवा जी पोटली घेतलेली आहे त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि जर कपडा घेतला असेल तर त्याला गाठ मारून त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आणि जर पोटली घेतली असेल तर त्याला दोन्ही बाजूने दोऱ्या असतात तर दोऱ्याने व्यवस्थित असतं त्या पोटलीचं तोंड बंद करायचं. आणि बंद करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला जर सकाळी उपाय करत असाल तर दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचे आहे. जर संध्याकाळी उपाय करत असाल तर किमान कमीत कमी एक तास तरी तुम्हाला तुमच्या देवघरात तुम लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्यासमोर ठेवायचं आहे. समजा हे दोन्ही नसेल, स्वामीचा फोटो असेल किंवा कोणत्याही देवी देवतांचा तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आणि रात्री झोपण्यापूर्वी ही पोटली देवघरातून घ्यायची आणि तुम्ही जिथे पैसे ठेवता, तुमच्या घरातील तुमची दी तिजोरी असेल किंवा तुमचं जे पॉकेट असेल, तुम्ही जिथं पैसे ठेवता किंवा एखादा डब्बा असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची ठेवायची आहे. अशीच पोटली तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायासाठी सुद्धा तयार करू शकता आणि उद्योग व्यवसायासाठी सुद्धा उद्योग व्यवसायाचा जो गल्ला आहे, जी तिजोरी आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या ज्या काही दुकानाच्या किंवा व्यवहाराच्या ज्या काही उधाऱ्या वगैरे आहेत त्या उधाऱ्याही लवकर रिटर्न यायला मदत होईल आणि जो कोणी कस्टमर येईल तोही तुमच्याकडे उधारीवरती मागणार नाही, रोखीनेच सर्व व्यवहार होतील. आणि घरामध्ये ही पोटली ठेवल्यामुळं काय होणार आहे, तुमच्या घरातील तुमच्या तिजोरीतील जी लक्ष्मी गेलेली आहे, जी लक्ष्मी स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास करत नव्हती ती लक्ष्मी पुन्हा तुमच्या घरामध्ये येऊन स्थिर रूपाने वास करेल आणि तुमचे गेलेले पैसे किंवा उधार दिलेले पैसे, उसनवारी दिलेले पैसे पुन्हा रिटर्न यायला मदत होईल. असा हा उपाय आहे. पहा, या उपायामुळे तुमचे जे ग्रह आहेत ते ग्रह स्थिर होण्यास मदत होते, कारण ज्याच्या ज्या ज्याचा शुक्र आणि गुरु ग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनामध्ये असे जे धनाशी रिलेटेड किंवा पैशाशी रिलेटेड जे काही व्यवहार असतात त्या व्यवहारांमध्ये कधी त्याला असे जे नुकसान असतात ते भोगावे लागत नाही किंवा सहनही कराय करावे लागत नाही. आपण हा उपाय केल्यामुळं आपले गुरुग्रह आणि शुक्रग्रह मजबूत होतो आणि आपले अडकलेले पैसेसुद्धा निघून येतात, निघून येण्यास मदत होते. आपले कर्जाचे हप्ते म्हणा किंवा तुमच्या पैशासंबंधित धनासंबंधित ज्या काही समस्या असतील त्या समस्या निश्चितच दूर हो होण्यास या उपायामुळं खूप अशी मदत होते. म्हणून तुम्ही हा उपाय निश्चित करून पहा. आता ताई, ही पोटली तिजोरीत किती दिवस ठेवायची, तर ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीत कितीही दिवस ठेवू शकता. ज्या म्हणजे वर्षभर ठेवा, सहा महिने ठेवा किंवा सव्वा महिना म्हटलं तरी ठेवू शकता किंवा आठ दिवसही ठेवू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की हा ह्या पोटलीचा मला खरंच खूप छान इफेक्ट होत आहे आणि तर तुम्ही ही पोटली कितीही दिवस ठेवू शकता. पण ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की नाही रे बाबा, आता ह्या पोटलीचा इफेक्ट मला कमी वाटत आहे, आता ही दुसरी पोटली करावी असं तुमच्या मनातून आतून जर वाटत असेल तर ही पोटली घ्यायची, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आणि नवीन पोटली तुम्ही तयार करू शकता आणि तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या गल्ल्यामध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा जिथे कुठे तुम्ही पैसा ठेवता तेथे तुम्ही ही पोटली ठेवू शकता. निश्चित या पोटली या पोटलीमुळे तुमचे धनाशी पैशाशी रिलेटेड जे काही जे काही तुमचे म्हणजे जे काही तुमचे व्यवहार होते किंवा ज्या काही तुम्हाला समस्या होत्या त्या समस्या दूर होताना तुम्हाला दिसतील. अगदी सात दिवसामध्ये तुम्हाला खूप छान असा अनुभव येईल. ज्याने कोणी तुमचे पैसे घेतले निदान त्याचा फोन तरी येईल आणि तो म्हणेल बाबा रे मी थोडे थोडे करून का होईना देतो. पण त्यावेळेस आपण ठरवायचं आहे की त्या व्यक्तीकडनं थोडे थोडे करून घ्यायचे आहेत की एकखट्टी सगळे पैसे घ्यायचे आहे. कारण काही लोक काय करतात, आपल्याला थोडे थोडे पैसे म्हणतात आणि ऐन वेळेस आपल्याला म्हणतात की नाही रे बाबा आता माझ्याकडे पैसे नाही. तर ते तुम्ही ठरवा. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्यांचा कोणचा कुणाचा विश्वास आहे त्यांनीच फक्त हा उपाय करा. ज्यांचा विश्वास नाही, ज्यांना हे सर्व काही म्हणजे असं न्यून वाटतं, त्यांनी नाही उपाय केला तरी चालेल. हा उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणि संयम असणे खूप गरजेचं आहे. कोणताही उपाय आपण यासाठी करतो की आपल्या ज्या काही जीवनातील समस्या आहेत किंवा जे काही संकटे आहेत किंवा जे काही काटे आहेत ते दूर व्हावेत, आपल्या नशिबाने आपल्याला साथ द्यावी, आपल्या कर्माने आपल्याला साथ द्यावी, यासाठी आपण उपाय करत असतो. आपल्याला कामधंदा मेहनत ही करावीच लागणार आहे, भले काहीही करा. हे पहा, जरी घास जरी खायचा म्हटलं तरी पण तो पोटामध्ये जाण्यासाठी तो चावावा लागतो आणि नंतरच तो पोटामध्ये जातो. डायरेक्ट डायरेक्ट अख्खी एक भाकरी आपल्या पोटामध्ये जाणार नाही, त्यासाठी मेहनत घ्यावी लागते. तसंच आपल्याला धन आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी मेहनत करावीच लागणार आहे. फक्त ते डिपेंड आहे स्वामी आईवरती की आपल्याला यश कधी द्यायचं, आपण किती प्रामाणिकपणे करतो यावरही डिपेंड आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.